या देशातील जाती व्यवस्था, धर्मव्यवस्था जर संपली पाहिजे असं जर वाटत असेल तर इथल्या लोकांनी, बहुजनांनी आंतरजातीय आंतरधर्मीय विवाह केले पाहिजेत. यासाठी याचा पुरस्कार शाहू महाराजांनी केला, फुलेंनी केला आणि बाबासाहेबांनी देखील केला. तर आज जर आपण बघितलं तर लव्ह जिहादवरून आपल्या देशामध्ये वादळ निर्माण होतो.
हो
मग जे आपले नवीन जोडपे आहेत
हो,
त्यांचे अनेक म्हणजे स्वप्न मध्येच भंगतात, अशा जसं की सैराट होतो आपल्या महाराष्ट्रामध्ये. अशा काही कपलला तुम्ही प्रोत्साहन किंवा संरक्षण देणार का, की जे हिंदू मुस्लिम असेल किंवा मुस्लिम हिंदू असेल, ज्यांना आंतरधर्मीय लग्न विवाह असेल यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे का?
एक लक्षात घ्या, सगळ्यात पहिली गोष्ट काय आहे, हे लव्ह जिहाद वगैरे हा सगळा थोतांडा आहे, हे सगळा खोटेपणा आहे.
बरोबर.
याच्यात तिळ मात्र ही 1% देखील बरं का, मी 10% 20% पण नाही म्हणत, 1% देखील खरेपणा नाही. का खरेपणा नाहीये?
हो,
विकृती असू शकते.
बरोबर.
विकृती कशाला म्हणतो आपण, की या महाराष्ट्रामध्ये साधारण 1 ते 1 कोटी 20 लाख पर्यंत मुस्लिम समाज आहे.
हा हा
ठीक आहे, या महाराष्ट्रापुरतं आपण बोलूया.
बर.
देशाचा विचार झाला तर 20 कोटी मुस्लिम देशामध्ये आहेत.
हो,
या 20 कोटींमध्ये काही लोक समजते, बोटावर मोजण्या इतके काही लोक, काही ठिकाणी अशा घटना घडू शकतात की बाबा एखाद्या मुस्लिम मुलाने एखाद्या इतर धर्मीय मुलीशी लग्न केलं आणि लग्न केल्यानंतर तिला तो ज्या काही धार्मिक रीतिरिवाज वगैरे फॉलो करतो त्याच्यासाठी जबरदस्ती केली असेल, मी मान्य करतो, कारण आपण संपूर्ण समाजाची जबाबदारी घेतो.
जबरदस्त. हा, बरोबर.
मात्र हे जे लोक सांगतात की संपूर्ण समाजामध्ये काहीतरी संघटना अशा आहेत, षडयंत्र वगैरे, हा सगळा तद्दन मूर्खपणा आहे.
जसं षडयंत्र असतं. हा हा
याच्यात कुठल्याही पद्धतीचा खरेपणा नाही. मी किती वेळा तरी हे जे लोक या विषयांवर काम करतात असं दाखवतात, असं इथं लव्ह जिहाद घडलं, तिथं लव्ह जिहाद घडलं.
हा
लव्ह जिहाद कशाला म्हणतात माहितीये का? म्हणजे एखाद्या मुलाने, मुस्लिम मुलाने एखाद्या मुलीच्या बाबतीमध्ये तो तिच्यावर प्रेम करतोय असं व्यक्त होण्याला देखील लव्ह जिहाद घोषित केलंय.
हा असं.
म्हणजे एक प्रचंड मूर्खाचा बाजार जो आहे तो ह्याच्यामध्ये चालू आहे. आणि एखाद्या ठिकाणी विकृतही असू शकतो की एखादा मुलगा मुलीला त्रास देणं वगैरे. मात्र ह्या गोष्टी सगळ्याच समाजामध्ये घडतात, कॉलेजमध्ये घडतात, बऱ्याच ठिकाणी घडतात.
हो, सगळ्या धर्मात, सगळ्या समाजामध्ये
मात्र तिथं जर मुस्लिम मुलगा असेल तर लगेच लव्ह जिहाद आहे, काहीतरी भांडवल केलं जातं.
त्याचं भांडवल केलं जातं.
आणि कधी कधी अजाणतेपणाने पण गोष्टी होतात. म्हणजे एखादा मुलगा कॉलेजमध्ये असतो, काहीतरी असतो, आपणही त्या फेजमधून गेलेलो आहोत की एखाद्या मुलीच्या बाबतीमध्ये आकर्षण झालं आणि मग तो बोलला, मग या गोष्टी एवढ्या लांबपर्यंत नेल्या जातात की फार त्या मुलाला आतंकवादी घोषित करण्यापर्यंत, त्याला माहितही नसतं की मी एवढं काय केलंय बुवा, समजतंय का?
बरोबर, बिलकुल. हो, बरोबर
आणि ज्या ज्या गोष्टी बोलल्या जातात तो प्रश्न विचार करतो की एवढं सगळं होतं का नक्की.
बरोबर.
मग मला असं वाटतं की एखाद्या गोष्टीच्या बाबतीत भांडवल करून एखाद्याचं किती खच्चीकरण करावं याचा विचार केला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आंतरधर्मीय विवाहांना प्रोत्साहन द्यावं की नाही द्यावं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न.
याचा विचार केला. हा, बरोबर.
वैयक्तिक म्हणजे काय की कोणाला ठरवून आपण इतर धर्मीयांशी लग्न करा असं तर सांगू शकत नाही ना, की हा विषय एकमेकांच्या म्युच्युअल अंडरस्टँडिंगचा आणि प्रत्येक कुटुंबाच्या पर्सनल प्रश्न आहे.
हा, असं स्वतः नाही सांगू शकत. हो, झाले पाहिजेत का आंतरधर्मीय विवाह वाढले पाहिजेत का असं वाटतं?
ऐका ना मग, ऐका की मग पर्सनल लेवलचा प्रश्न आणि ज्याला लग्न करायचंय त्याचा वैयक्तिक विषय आहे.
हं,
जर कोणी करत असेल तर त्याला अडवलं नाही पाहिजे.
हं.
माझा हा विषय, जर कोणी करत असेल त्याला अडवलं नाही पाहिजे, त्याच्यामध्ये खोडा घातला नाही पाहिजे.
बरोबर.
मात्र ही लग्न करत असताना आपले विचार जुळतात का?
हं,
आपण ज्या आपण म्हणतो ना की ते विवेकी निवड
हं,
आयुष्य साथीदाराची, आपण ज्याच्यासोबत संपूर्ण आयुष्य घालवणार आहोत त्याची विवेकी निवड आपण करतोय का, याचा विचार मुलांनी आणि मुलींनी देखील करणं गरजेचं आहे.
हं. बरोबर.
आपल्या तिथं प्रॉब्लेम काय होतो की विवेकी निवड म्हणजे काय हेच आपल्याला समजत नाही आणि त्याच्यामुळे हे प्रॉब्लेम होतो. आपण एखाद्या मुलाच्या एखाद्या मुलीच्या कोणीतरी प्रेमात पडतो, तो एखाद्या परंपरा वगैरे तो एखादी धार्मिक परंपरा वगैरे जे आहे ते फॉलो करणारा असतो, मुलगी जी आहे ती कुठली तरी धार्मिक परंपरा वगैरे फॉलो करणारी असते आणि त्यांना लग्न करताना त्यांच्यामध्ये म्युच्युअल अंडरस्टँडिंग त्या पद्धतीची होत नाही की बाबा लग्न केल्यानंतर आम्ही नक्की करणार काय आहोत.
बरोबर.
ठीक आहे, आता लव्ह जिहादचं वगैरे हे विषय इथे आणतात, ते म्हणतात की मुस्लिम मुलं लग्न करतात मुलींचं आणि त्याच्यानंतर धर्मांतर वगैरे ह्या सगळ्या गोष्टी करतात. आपल्या तिथं योगेश सर एक सामाजिक नियम आहे.
हा,
सामाजिक नियम काय आहे की एखाद्या मुलाने एखाद्या मुलीशी लग्न केल्यानंतर त्या मुलीला मुलाचा धर्म किंवा जातही स्वीकारावे लागते.
बरोबर.
समजते?
आहे, सामाजिक नियम आहे.
सामाजिक अलिखित लिहिलेला नाही.
हो, बरोबर.
आपल्या तिथं स्पेशल मॅरेज ऍक्ट आहे, मात्र त्या स्पेशल मॅरेज ऍक्ट हे कागदोपत्री आहे.
बरोबर. राईट.
वास्तवामध्ये त्या गोष्टी घडतात का, तर तुरळक ठिकाणी घडतात.
बरोबर.
आता मला लव्ह जिहाद वगैरे संदर्भामध्ये फोन करतात काही लोक, लव्ह जिहाद घडलं, असं घडलं, मुलाने त्याच्यानंतर आम्हाला प्रॉब्लेम नाही कोणाच्या प्रेमाचा, पण लग्न झाल्यावर मुलीचा धर्म बदलतो या गोष्टीचा प्रॉब्लेम आहे. अरे किती मूर्ख विचार आहे, मूर्ख विचार.
बरोबर.
मी त्या सगळ्यांना फोन मला केल्यानंतर मी विचारतो, मी प्रतिकात्मक काही जातींचा उल्लेख करतो की मी म्हणालो की तुम्ही ए जातीचे आहात, मुलगी बी जातीची आहे.
हो, बी जाती.
म्हणलं आता तुम्ही तुमच्या दोघांचं लग्न झालं आणि आता त्याच्यातून एक अपत्य निर्माण झालं, त्याच्या जातीवर कुठली जात असेल, मग हे मुलगा म्हणतो ए जात असेल, म्हणलं का बी का नसेल बरं?
त्याला कोणती जात लावणार? हो, बरोबर.
म्हणजे इथं पुरुष सत्ता, पुरुषी वृत्ती जे आहे त्याचं रिप्रेझेंटेशन होतं. हे जे लव्ह जिहाद आणि अगदी मुस्लिमांकडून देखील भगवा ट्रॅप वगैरे जे काही सांगितलं जातं का, हे पुरुष सत्ताक मानसिकतेचं लक्षण आहे.
ते सगळ्याच. हं, बरोबर.
याच्या पलीकडे दुसरं काही नाही, याच्यामध्ये तथ्य नाहीयेत. ज्यांना विवेकी निवड करून प्रेमविवाह करायचा आहे त्या गोष्टींना शासनाने संरक्षण दिलं पाहिजे आणि त्याला प्रोत्साहन दिलं पाहिजे. याला आपण संविधानाने त्या गोष्टी अलाव केलेल्या, तर आपण कोण आहोत?